नमस्कार, SHIVTEJU WORLDमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. सुंदर असे लटकन बनवायचे शिकायचे असेल तर व्हिडिओला पूर्ण बघा. इथं मी प्लॅस्टिकच्या पिशवीचा वापर केला आहे. आतमध्ये तुम्ही बघू शकता सुंदर असं वर्क करून झाल्यानंतर जे आतमध्ये पॅच केले आहे त्याचे मी हे लटकन करून घेणार आहे. कट करून मी साईडनी अगरबत्तीने त्याला जाळून घेतलेलं होतं आणि असे पॅच मी चार बनवून घेतले होते. आणि इथं सुईमध्ये दोरा वळून घेतलेला आहे मी दोन पदरी आपला. आणि त्यासाठी इथं मी प्लॅस्टिकच्या एका साईडच्या दोन पिशव्या घेतलेल्या आहे. आणि जी नॉट तुम्ही कापडी पण नॉट घेऊ शकता किंवा मी ही रेडीमेड थोडीशी जाड अशी नॉट घेतली आहे. ही बघा, ही सेम अशा पिशव्या मी दोन घेतल्या आहे. हिला मी काय केलं आहे, आतल्या साईडनी फोल्ड केला आहे. इथं कापूस वापरतात पण माझ्याकडं कापूस अवेलेबल नव्हता आणि मला थोडं अर्जंट जायचं आहे एका ठिकाणी, म्हणून मला हे ब्लाऊज कंप्लीट करून पाहिजे होतं. तर बघू शकता अशा पद्धतीने आकाराने गोल गोल करत म्हणजे फोल्ड करायचं आपल्याला त्याच्या साईजनी आणि त्याला चांगलं असं शिवून घ्यायचं आहे. म्हणजे थोड्या वेळेसाठी एकदा आतमध्ये गेल्यानंतर ते काय उघडणार नाही आहे. आणि सुईनी हे बघा मी असं शिवून घेतलं इथं. खूप सोपी आहे आणि घरच्या घरी आपण आपल्या स्वतःच्या ब्लाऊज तरी करू शकतो. आरीवर्क जे करतात त्यांना माहीत आहे की प्रत्येक वेळेस कापूस अवेलेबल होईन असं नाही आणि थोड्याशा कापडापासून खूप सुंदर असे लटकन तयार होतात इथं. हे बघू शकता, असं मी पोटली टाईप करून घेतलं आहे त्या आकाराचं. आणि वरच्या साईडनी सेम तो दुसरा पॅच आपल्याला ठेवायचा आहे. आणि जो हा टाका आहे हा थोडा वेगळा आहे जो मी आता घेत आहे तो. इकडून एकदा सुई घातल्यानंतर परत आपल्याला त्याच साईडने परत एकदा सुई घालायची आहे, म्हणजे जो टाका आहे तो दिसणार नाही आपला. आणि तसं पण मी मॅचिंग दोरा घेतला त्यामुळे तो काय दिसणार नाही आहे. आणि त्यानंतर मी ग्लू वगैरे अटॅच करणारच आहे. एका साईडने दोन टाके घ्यायचे, म्हणजे जी आपलं जे आपण बनवलं आहे लटकन ते इनविजिबल असं स्टिच होईल त्याला ती. आणि बघू शकता इथं पूर्ण लटकन माझं झालं आहे. थो एंडला थोडीशी नॉट द्यायची, नॉट टाकायच्या आधी ना एक नॉट बांधून घ्यायची चांगली, म्हणजे आपला जो दोरा आहे सुईमधला त्याने. आणि नंतर एक गाठ मारून त्याला आतमध्ये टाकून मी इथं पॅक करून घेतला आहे. पुढे एकदा तुम्हाला दुसऱ्या लटकनाच्या वेळेस मी दाखवूनच देईल. हे बघू शकता जास्त पॅक केलं आहे मी एंडला, कारण की मेन लोड तिथंच येणार आहे, थोडंसं हेवी असणार आहे आपलं मण्यांमुळं लटकन त्यामुळं. आणि मी थोडी जास्त नॉट घेतली आहे कारण ब्लाऊज शिवणारे वेगळे आहेत म्हणून. हे बघू शकता हे दुसरं लटकन पण मी इथं केलेलं आहे. एकदा शिवून घेते मग तुम्हाला दाखवते परत मी कसं केलं आहे ते. एकदम एंडला गेल्यानंतर आपल्याला ते जी मेन नॉड आहे तिला एक गाठ मारून मग ती आतमध्ये टाकायची आहे त्याच्या, कारण की मग त्याच्यावर लोड येईल म्हणून. दिल्याने काय होतं मग ते वजन किती असलं जरी लटकनाचं तरी काही प्रॉब्लेम येत नाही, कारण आपण नंतर स्टिचेस देणारच आहोत वरून जास्त अशा. आणि पूर्ण असं परत एकदा मी पूर्ण पॅक केलं आहे, जसं पहिलं लटकन पॅक केलं होतं. आता भरपूर सारे स्टिचेस दिले आहे, कारण की मग परत ते उ उकलू नये म्हणून. तसं पण नंतर आपण सेवन हंड्रेड ग्लूने आपण त्याला चिटकवणारच आहोत. वरून मी त्या साईडला एक स्टोन चेन लटकून दिलेली आहे, नंतर तो ह्या व्हिडिओमध्ये नाही आहे पण तुम्ही लावू शकता. आणि आता आपल्याला खाली जे लटकन केलेले आहे ते मी तर थोडे मीडियम साईजचे मणी आणि आतमध्ये मध्येच असं टाकण्यासाठी एक मोठा गोल्डन मणी घेतला आहे. आणि ज्या कलरचे तुम्ही स्लीव्जला लटकन लावणार असाल साडीवरचे मॅचिंग त्या कलरचे तुम्हाला ते एंड मणी घ्यायचे आहे.
हे बघू शकता, जसं आपण नॉर्मल शिवतो तशी मी इथं पहिले असं ओवून घेतलेलं आहे सुई. त्यामध्ये पहिले सहा मीडियम साईजचे मणी टाकलेले आहेत आणि नंतर एक गोल्डन मोठा मणी टाकलेला आहे आणि परत सहा छोटे मीडियम साईजचे मणी टाकलेले आहे आणि एंडला जो आपला कलरचा मणी आहे क्रिस्टलचा तो इथं यूज केला आहे आणि परत एक गोल्डन छोटासा मणी त्याला न ओवता बाकीच्या स्काय ब्लू मण्यापासून परत रिटर्न असं ओवायचं आहे. आणि आपलं जे मेन का आपलं जे कपडी लटकन आहे त्याच्यामधून परत आपल्याला बाहेर सुई काढायची आहे, जसं की तुम्ही आता बघत असाल त्या पद्धतीने. हे बघू शकता, एक जसं लटकन केलं आहे तसेच बाकीचे लटकन आपल्याला इथं करून घ्यायचे आहे. खूप सुंदर आणि छान असं लटकन इथं तयार होतं. प्रत्येक वेळेस रेडीमेड लटकन बाहेर जाऊन घेण्यापेक्षा हे आरीवर्क करणाऱ्यांसाठी सोपं आहे आणि तुम्हाला शिकवलं पण असेल. बघू शकता, खूप सुंदर असे कापले कापडावर का आरीवर्कने आपण लटकन करून घेतले आहे आणि इथं प्लास्टिकच्या पिशवीचा छान असा उपयोग केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा.